महाभारताच्या रणमैदानावरती प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी सत्याचा विजय होण्यासाठी आणि धर्माला आलेली ग्लानी घालवण्यासाठी भगवद्गीता अर्जुनाला सांगितली आणि या संपूर्ण त्रैलोक्याला केलेला हा उपदेश आहे. अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं त्या संत ज्ञानेश्वर माऊलींनी मराठी भाषेत अगदी सुलभतेनं हा उपदेश सांगितला. संत ज्ञानेश्वर माऊलींनी अज्ञानाच्या अंधारात भटकणाऱ्या, ठेचकळणाऱ्या या मराठी मुलखात 700 वर्षापूर्वी खऱ्या अर्थी समतेचं बीज पेरलं आणि साहित्य क्रांती घडवत प्रवाहाविरुद्ध जाऊन श्रीमद भगवद्गीतेचं अनमोल असं तत्वज्ञान मराठीत सहज सर्वांना समजेल अशा रीतीनं मांडलं. वारकरी संप्रदायात आणि समस्त विश्वात पवित्र मानला जाणारा अर्थात ग्रंथराज ज्ञानेश्वरी. आणि हीच ज्ञानेश्वरी आपण थोडक्यात समजून घेणार आहोत, म्हणजे ज्ञानेश्वरीचा सार आज ऐकणार आहोत. तर मित्रांनो, ज्ञानेश्वरीमधला प्रत्येक शब्द म्हणजे अमृताचा ठेवा आहे हो आपल्यासाठी. जीवन जगावं कसं आणि देवापर्यंत पोचावं कसं हे संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला शिकवलं. हा वारकरी संप्रदाय तयार केला आणि जीवनाला एक आपल्या दिशा दिली हो. तर मित्रांनो, हे माऊलींचे अमृताहुनी गोड असणारे शब्द नक्की ऐका. आपल्या जीवनामधली सगळे संकटाशी सामना कसा करावा हे कळेल, जीवनातली दुःख दूर होतील आणि देवापर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग आपल्याला या ज्ञानेश्वरीच्या सारातून आपल्याला मिळेल. आणि संसाररूपी ही जी नौका आहे आपली, या भवसागरातून नक्की पार पडेल. मित्रांनो, हा सार आपल्याला आवडला ना? संत ज्ञानेश्वर माऊली माऊली अशी कमेंट आम्हाला जरूर करा. तर चला, वेळ न करता ही अमृतवाणी ऐकू. आपण एक अविनाशी आत्मा आहोत, अविनाशी शरीर नाही. शरीर हे 5 घटकांनी बनलेलं आहे. पृथ्वी, अग्नी, जल, वायू आणि आकाश, अर्थात पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. एक दिवस हे शरीर या घटकात विलीन होऊन जाईल. बदल हा विश्वाचा नियम आहे. आपण मृत्यूचा काय म्हणून विचार करताय? खरंच जीवन आहे? उदाहरणार्थ, एका क्षणी आपण लक्षाधीश असू शकतो, तर दुसऱ्याच क्षणी आपण गरिबीकडे ओढलं जाऊ शकतो. तुझे माझे, लहान मोठे या कल्पना आपल्या मनातून काढून टाका.
आणि मग सर्व काही आपलेच आहेत आणि आपणही सर्वांचे आहोत. अहो, जगात येताना तुम्ही काय घेऊन आलात जे हरवलंय? तुम्ही काय निर्माण केलंय जे नष्ट झालंय? जन्माला येते वेळी तुम्ही काहीच बरोबर आणलं नाही. तुझ्या जवळ जे सर्व आहे फक्त या पृथ्वीवर म्हणजे भूमीवर असताना देवाकडून प्राप्त झालं आहे. तू जे देशील ते देवाला देईल. प्रत्येक जण या जगात रिकाम्या हाताने आला आणि त्याच प्रकारे जाणार आहे. सर्व काही फक्त देवाचं आहे. आज जे आपलं आहे ते भूतकाळात दुसऱ्या कुणाचं तरी होतं आणि भविष्यात ते आणखी कुणाचं तरी होणार आहे. बदल हा विश्वाचा नियम आहे आणि तो होतच राहणार आहे. भूतकाळात जे घडलं ते चांगल्यासाठीच घडलं आणि आता जे काही घडतंय ते चांगल्यासाठीच घडतंय आणि पुढेही जे होणार आहे तेही चांगल्यासाठीच होणार आहे. आणि म्हणूनच झालेल्या गोष्टीसाठी रडू नका, भविष्याची काळजी करू नका, फक्त आपल्या वर्तमानात जगा आणि तिथेच लक्ष केंद्रित करा. ज्या व्यक्तींना त्यांच्या अधिकारांची घमेंड आहे, जे दांभिक आहेत, अतृप्त वासनाशी घेरलेले आहेत, अशा व्यक्तींच्या कर्मात खोट असते, अफाट चिंता असते, जी त्यांचा मृत्यू होईपर्यंत त्यांना ग्रासते. अशा मनुष्याचं एकच मत असतं की सुखाची इच्छा करणं जीवनाचा एकमेव उद्देश असतो त्यांचा. आणि हेच लोक 100 आशांनी बांधलेले असतात, लोभाचे गुलाम असतात आणि त्यांचा पूर्ण वेळ त्यांची फसवणूक करून संपत्तीचा डोंगर उभा करून वेळ वाया घालवतात. आणि सुज्ञ व्यक्ती आयुष्याच्या द्वंद्वाच्या पलीकडे जाऊन स्वतंत्र जगतात, कोणाशी स्पर्धा न करता यशाप्रमाणेच अपयशालाही निर्भयतेने सामोरे जातात. आणि विवेकी मनुष्य स्वार्थी बंधनापासून मुक्त आहे, त्याचे मन ज्ञानात मग्न असतं आणि असे मनुष्य त्याचे सर्व कार्य सेवार्थी करतात आणि त्यांचं कर्म ही नेहमी इतरांना विसर्जित असतं. आत्मा कधीही जन्माला येत नाही किंवा मृतही होत नाही. आत्मा हा अमर आहे आणि त्यामुळे आपण विनाकारण का काळजी करता? तुम्हाला कशाची भीती आहे? कोण तुम्हाला जिभे मारण्याचा प्रयत्न करतो? ज्या व्यक्तीस कोणत्याच शंका नसतात त्याला नेहमी अंतर्दृष्टी आणि आत्मिक शांतता लाभलेली असते.
लालसा ही सर्वात विनाशकारक आहे, जी आपल्या मनात एक साहित्यिक आवड निर्माण करते आणि ज्याचा नंतर एक असह्य आणि प्रचंड रागात बदल होतो. जगात दगदगत्या पापी शत्रूंचा निर्माण याच्यामुळेच होतो. मला मृत्यूच्या वेळी आठवण करणारा मृत्यूनंतर माझ्याकडेच येईल यात काही शंका नाही. मृत्यूच्या वेळी मन ज्या प्रकारच्या विचारांनी व्यापलेलं असतं त्यावरच आत्म्याच्या मृत्यूचं ठिकाण निश्चित केलं जातं. नेहमी माझं ध्यान करा, संकटाशी लढत राहा, तुमच्या मनात नेहमी चांगला हेतू ठेवा, म्हणजे खरोखर तुम्ही माझ्यापर्यंत पोचू शकताल. आपण जे काही करतोय ते परमेश्वराला समर्पित करण्याच्या हेतूने करा. हे कार्य तुम्हाला कायमचे जीवनात प्रचंड आनंद, स्वातंत्र्यता अनुभव देईल. काहींचा गैरसमज असतो की आज माझी ही इच्छा आहे, उद्या दुसरी इच्छा आहे, ही सर्व संपत्ती माझी आहे आणि लवकरच आणखी मी मिळवेल. आज मी एका शत्रूला ठार मारलं, लवकरच बाकीच्यांचाही नाश करेल, अंत करेल. मी परमेश्वर, मीच आनंदी, यशस्वी, मजबूत, थोर, श्रीमंत आणि प्रसिद्ध आहे. पृथ्वीवर माझी तुलना कोणाशी आहे? स्वतःला फक्त सर्व समर्थ देवाकडे समर्पित करा. जो देवाच्या समर्थनेत असतो तो नेहमी भीती, चिंता, काळजी आणि निराशा यापासून स्वतंत्र असतो. तर मित्रांनो, या माऊलींच्या विचारांना आपण जीवन जगूया आणि देवापर्यंत पोचूया. जय जय ज्ञानेश्वर माऊली. सदैव ज्ञानेश्वर माऊलींच्या पायाशी नतमस्तक होऊया आणि त्यांच्या विचारांनी पुढील जीवन जगत राहूया. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.